मित्रांनो, आज व्हिडिओ बनवण्याचं एक विशेष कारण ही जी महाराष्ट्राला परंपरा आहे बैलगाडा शर्यतीची आणि विशेष करून छत्रपती संभाजीनगर असो, जालना असो किंवा विदर्भ असो, MP असो, ह्या वेगळ्या वेगळ्या जिल्ह्यात तालुक्यात एक वेगळी विशेष परंपरा आहे जी म्हणजे शंकरपट. आणि शंकरपट म्हणलं की एक विशेष नाव याच्यात जोडलं जातं, ह्या शर्यतीमध्ये जोडलं जातं, ते म्हणजे की घड्याळ सम्राट गणेश भाऊ पळसकर, ज्यांनी या बैलगाडी क्षेत्राला एक वेगळं आणि चांगलं वळण दिलेलं आहे, ज्यांच्या आवाजाची बरेचसा भाग चाहता आहे, बराचसा म्हणण्यापेक्षा संपूर्ण महाराष्ट्र त्यांच्या आवाजाचा आणि गणेश भाऊ पळसकर यांच्या घड्याळीचा चाहता आहे. तर चला भेटूया त्यांना. नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
बरेच दिवसांची इच्छा होती की गणेश दादांना भेटावं आणि त्यांची एक बाईट आपल्या चॅनल मार्फत दाखवावी. आज तो योग आला आणि योगायोग तुम्ही आम्हाला मिळाले आणि वेळ दिला यासाठी खरोखर तुमचं मनापासून धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
दादा, हा प्रवास सुरू कुठून झाला?
विषय असा आहे, प्रवास सुरू होण्यामागचं कारण बी असं आहे, तुम्हाला मी एक म्हणजे मूळ कारण सांगून देतो की बुवा आमचे BS Kakade म्हणून काकडे मामा गुरुवारी आमचे, आणि ते आमच्या गावचे जावई पळशीचे, ते म्हणजे वडिलोपार्जित ते इथं आलेले पळशीला, बरोबर आहे.
हा हा हा
आणि काकडे मामाचं घर आणि माझं घर म्हणजे शेजारी शेजारी. असं चालता चालता त्यांच्यासोबत जो माणूस होता धागा बांधण्यासाठी तो रुसला. सकाळी आई निघायच्या वेळेत रुसला का बुवा मला माझं काही जमाना नाही, काहीच नाही. मग भाऊजी आले, मग आमचं साले मेवण्याचं नातं आहे दोघाचं, म्हणे तुम्हाला चालावं लागतं.
हा
म्हणलं बा मला काय माहित नाही बा, म्हणलं भेव वाटतं आपल्याला. तेव्हा माझं वय वर्ष 14 वर्ष होतं, 14व्या वर्षात मी पदार्पण केलेलं होतं त्या वर्षी, बरोबर आहे.
हा
आणि सर्वप्रथम मैदान होतं चंद्रा मांगीर बाबाचा, कमंगर चंद्रा म्हणून आपल्या वरुडच्या जवळच आहे ते गाव, तिथं ते माझं सर्वप्रथम पहिलं मैदान.
हो हा.
तिथं आलो, मला म्हणे, आणि पहिल्या मैदानात गेलो मी धागा बांधण्यासाठी, मला नेलंय धागा बांधण्यासाठी, आणि चालला असा कार्यक्रम.
कसा होता पहिल्या मैदानाचा अनुभव?
आणि केव्हा जोडी आली धागा लावता लावता मला केव्हा पाडून गेली पताच नाही. पहिल्याच दिवशी पहिलाच दणका.
वा वा, एक
नंतर मग थोडस सावरलं, शांततेनं झालो, मग म्हणलं चालूच राहतं, होत राहतं, कोणालाच माहित नाही काय झालं काही नाही, काय ते काय नाही, तेरी चूप आणि मेरी चूप, बरोबर आहे.
<laughs>
म्हणलं आता आपल्याला जायचंच आहे, हौश आहे, नाद आहे, दाजी जाते बा, दाजी सोबत जायचं आपल्याला. गेलो, कोणालाच म्हणलो नाही काय झालं काही नाही, गुपचूप आपलं चालू केला. तिथून जो माझा प्रवास सुरू झाला तर आजपर्यंत मी माझं वय वर्ष 40 वर्ष आहे, तर आजपर्यंत मी माझी सुरुवातच ह्या क्षेत्रात झालेली, खरं सांगायचं म्हणलं म्हणजे मार्केटमध्ये निघाल्याच्या नंतर.
आज 14 वयाचं एखादा मूल म्हणजे खूपच कमी वय आणि कमी वयात या बैलगाडी क्षेत्राचा याच्या अगोदर बी काही वेगळा नाद होता का बैलगाडी शर्यतीचा?
हो, याच्या अगोदर म्हणजे काय, कारण भाऊजी आम्हाला शेजारीच होते आणि पळशीला म्हणजे शंकरपटाची ही लई जुनी परंपरा आहे, बरोबर आहे.
हा.
पळशीला मैदान व्हायचं आणि ज्या वेळेस पळशीला पट आहे की 100% शाळा वगैरे सगळं बंद असून सुद्धा जायचं नाही, काहीच नाही, चालले पोट बघायला.
हा.
2 दिवस आपलं दाजीच्याच ताब्यामध्ये, काही असो का नसो फक्त गंमत पाहायची, मस्त दाजीपाशी बसायचं आणि आनंद घ्यायचा. असं करता करता छंद वाढत गेला आणि योग दुसऱ्यांदा नंतर ते त्याचे योग बदलले, त्यांनी आपल्याला कामावर किती घेतलं सुरुवातीला, नंतर मग ते नाद वाढत चालला, तसं तसं बदल करत चाललो.
आज स्टेज डेअरिंग करणं म्हणजे ही काय कोणाची बी गोष्ट नाही, एवढं सोपं नाही. एवढी पब्लिक हँडल करणं, एवढं ॲक्युरेट सगळ्या गोष्टी होणं. आणि सगळ्यात पहिले मी तरी बघितली की डिजिटल घड्याळ आपल्याकडेच आली असे असे.
हा, आणि आता दीपक दादांनी विषय काढला म्हणून सांगतो, सर्वप्रथम जे डिजिटल घड्याळ काढण्यामागचं कारण बी तुम्हाला पहिले अगोदर सांगून देतो, बरोबर आहे का?
हा,
काय व्हायचं, आता दीपक दादाचा आणि माझा खूप विश्वास आहे, सगळ्या बैल मालकाचा विश्वास आहे, पण कुठल्याही गोष्टीला 100% विश्वास नसतोय, 100% नसतो. कुठेतरी 10-5% त्याला अपवाद विवाद, कोणाची मनस्थिती, कोणाचं काही विचार वेगळे वेगळे, प्रत्येक जणाचे ह्या कलियुगामध्ये विचार वेगळे वेगळे. काय व्हायचं, कोणीच म्हणजे सेकंद बघायला राहायचं नाही, काहीच नाही, चाललंय चाललंय व्यवस्थित, पण असा कोणीतरी एक गुपचूप मागून उभा राहायचा अनोळखी माणूस की बा सेकंद किती झाले. मी असं बऱ्याच ठिकाणी मला निर्देशनास आलं की बा साला कुठंतरी 10-5% लोकांना कोणाविषयी तरी डाऊट असतोच, प्रत्येक घड्याळ मालकाविषयी, कोणाविषयी, कशाविषयी. आपल्याला एक मिनिटही शंका ठेवायची नाही मैदानात सर्वप्रथम, बरोबर आहे.
सगळं पारदर्शकपणे झालं पाहिजे.
आणि मैदान हे पारदर्शक झालं पाहिजे. आणि सर्वात प्रथम माझं आणि माझ्या गुरुवार्याचं पहिल्यापासून एक वैशिष्ट्य आहे की बाबा पारदर्शकता ही मैदानात 100% असावी. आणि आज बी जर तुम्ही कुठे बी विचारलं, कुठे बी चौकशी केली, जिथं पारदर्शक मैदानाची हे भासल तिथं गणेश भाऊचं नाव पहिले येणार.
हो, नक्कीच.
हा, आणि विषय असा आहे की बाबा मी सर्वप्रथम डिजिटल गाडी पुण्यात बघितली होती, बरोबर आहे. आळंदीला मैदान होतं, त्यावेळेस बक्षीस होतं जेसीबी सर्वप्रथम, आणि मी ते मैदान बघण्यासाठी तिथं गेलो, बघितलं, ते पाहिजे बघितलं, त्यांचं सगळं डिजिटल स्टॉपवॉच होते, पण ते सगळे हातावर होते. डायरेक्ट गाडी सुटली की हाताने बटन दाबायचं आणि गाडी झेंड्यापाशी गेली की हाताने बटन दाबायचं, हे सिस्टम तिकडं होतं पुण्यामध्ये.
हा,
पण मग मी काय केलं की बाबा मी त्या विषयावर थोडासा विचार केला की बाबा हे जर सिस्टम आपल्याकडे लावलं तर खरंच आपल्यावरची शंका निघून जाईल. मी असो या कोणी घड्याळ चालक असो किंवा कोणी असो, बरोबर आहे का. घड्याळ चालवणं म्हणजे हे सोपं काम नाही, हे न्यायदेवतेचं काम आहे. आणि विशेष आपण जो महादेवाचा नंदी आहे त्याच्या स्पर्धेत आपण काम करतोय, बरोबर आहे. आणि महादेवाच्या नंदीसोबत काही मिस्टेक होणं, काही चुका घडणं हे तर माझ्या बुद्धीला पटलं नाही, बरोबर आहे. म्हणून मी काय केलं, थोडासा बदल केला.
बदल केला.
बदल केला कालांतराने.
आणि या नवीन घड्याळ आल्यापासून काय बदल झाला नेमका तुमच्या आयुष्यात आणि या बैलगाडी शर्यतीत?
हा, आणि विषय असा झाला, पहिले छोट्या घड्याळी सर्वांकडेच होत्या, बरोबर आहे. पण ज्यावेळेस मी डिजिटल ओपन केलंय, डिजिटल ओपन केलं, सगळ्या जनतेला काहीतरी वेगळा संदेश मिळाला की बाबा आता खूप पारदर्शकता आली, सगळं आलं. आणि हे गणेश भाऊनी सर्वप्रथम आणलं. मग सगळे माझे फॅन फॉलोईंग, चाहते मंडळी, आयोजक मंडळी, सगळ्याची इच्छा झाली की नाही बाबा आपल्या मैदानात सुद्धा डिजिटल घड्याळ लागावं, बरोबर आहे का. मग त्याच्यानंतर काय झालं, आपल्या भागात डिजिटल घड्याळ सुरू झालं. मी जवळपास माझे 2 वर्ष गेले डिस्प्ले बनवण्यामध्ये. आता कसं असतं, प्रत्येक क्षेत्रात कॉम्पिटिशन असते, बरोबर आहे.
हा हा
मला कोणीच कॉन्टॅक्ट देत नव्हतं की बा नेमकं हे बनवायचं कसं, काय करायचं कसं. मग मी माझ्या बुद्धीनं थोडीशी बुद्धीचा विचार करून थोडेसे इंजिनियर लोकांशी संपर्क साधून मग ते मी पहिले एकदा पुण्याहून आणला, नुसतं डिस्प्ले आणला पुण्याहून ते. मग त्याला पुन्हा संभाजीनगरला 3 इंजिनियरचा सल्ला घेऊन त्याला मॉडिफाय केलं आणि मग त्याला धाग्यावरती घेतलं. एक इंजिनियर आपल्याच भागातले, सिल्लोड तालुक्यातलेच नामवंत इंजिनियर, असं काही नाही.
हा हा.
मग त्यांच्या मार्गदर्शनातून, काही माझ्या इंजिनियरच्या मार्गदर्शनातून, काही माझ्या बुद्धीला जसं झेपल मला तसं पाहिजे, मी तसं त्यांना सांगित गेलो, ते तसे मला सहकार्य करत गेले आणि त्याचे रूपांतर एक दिवस सक्सेस झालं. त्याच्यानंतर आपल्या इकडं सगळं व्यवस्थित चालायला लागलं. त्याच्यानंतर MP वाल्यांनी बघितलं की बाबा नाही बाबा गणेश भाऊकडे डिजिटल घड्याळ आपल्याला न्यायचं. मग एमपीत पहिलं मैदान झालं होतं, तिथं बक्षीस होतं ट्रॅक्टर, पहिलं बक्षीस होतं ट्रॅक्टर. मग एमपीत गेलो, पहिलं माझं मैदान बाहेर जायचं, राज्यामधलं पहिलं मैदान एमपीचं.
आजपर्यंत किती लांब लांब पर्यंत जाऊन मैदान केलेत आपण?
आता सांगतो तुम्हाला, पहिलं मैदान माझं एमपीत केलं डिजिटल घड्याळीचं, बरोबर आहे, ट्रॅक्टरचं. बाब्याने आणि डोंगर यांनी नंबर घेतला, पहिला नंबर तिथं.
पहिला नंबर.
म्हणजे तिथं अशी प्रथा असते, पहिले सेकंदावर पळायचं असतं आणि नंतर बिनजोड स्वरूपात यायचं असतं फायनलला. मग बाब्याची डोंगर याची जोड होती असं. आणि मग तिथून त्याच्यानंतर निघाल्यानंतर ते मैदान लाईव्ह होतं. त्याच्यानंतर पुन्हा मग प्रचार वाढला, प्रचार वाढल्याच्या नंतर पुन्हा पुण्यावाल्याला समजलं की बा यांनी धाग्यावर घड्याळ लावलं, आपल्या हातावर होतं, यांनी धाग्यावर लावलं. मग पुण्यात गेलो. पहिलं मैदान मी अवसरीला केलंय, 4 बैली छकडी घाट, 4 बैलीचा छकडी घाट, पुढं घोडं पाळणार, त्याच्या मागे कांड पाळणार आणि मग जुकाट पाळणार.
हा.
तिथं घड्याळ लावली, तिथं सुद्धा मी घाट पूर्ण 100% धाग्यावर सक्सेस करून दाखवला त्यांना. ते झालं. नंतर मावळामध्ये मग पुणे जिल्ह्यात खूप मागणी झाली. पुणे जिल्ह्यातून मागणी झाल्याच्या नंतर मग मला कर्नाटक बॉर्डरला शाहूवाडी म्हणून गाव आहे, कर्नाटक बॉर्डरला आहे. मग त्यांची मागणी आली की बा गणेश भाऊ आमचं एक मैदान तुम्हाला करायचं आहे. म्हणलं 100% करतो, काही विषय नाही. मग त्याच्यानंतर पुण्यातून तसं झाल्यानंतर मी कर्नाटक बॉर्डरला गेलो. त्याच्यानंतर माझं चिखलगोट्यामध्ये सुद्धा एक वेळेस मला जाण्याचा योग आला, मी चिखलगोट्यात सुद्धा घड्याळ लावली. त्याच्यानंतर असे प्रचार माध्यमातून सगळे जाहिरात झाली, सगळ्यात झाले, सगळे युट्यूबरचे सहकार्याने आपली प्रचार जाहिरात आणि सगळ्याच्या सगळं सर्वप्रथम म्हणजे बैलगाड्या मालकाच्या, बैल मालकाच्या प्रेमाच्या खातीर हे सगळ्या गोष्टी घडत्या.
बरोबर आहे. आता काय असतं माहितीये का, समजा हे आयोजक आहे, सर्वप्रथम तुमच्या गावात बैल आहे, कॉन्टॅक्ट कुठं जातो?
गणेश दादा,
बैलावाल्यापाशी. मग बैलावाला म्हणतो नाही, गणेश भाऊची घड्याळ म्हणजे ते असं असं काम आहे. मग तिथून पुढे ते सुरुवात होती. बोला दीपक दादा.
गणेश भाऊ, आज आपलं नाव हा खंड महाराष्ट्राला माहिती आहे, पण खरोखर गणेश पळसकर हे नाव कुठून उजेडात आलं?
हा, हे खरं म्हणलं म्हणजे आपलं जे पहिलं मैदान आहे, आमचे BS Kakade मामा गुरुवर्य, बरोबर आहे.
हा
काय झालं, ते पहिले अगोदर पोस्ट मास्तर होते.
हा
व्यवसाय सांभाळता सांभाळता, ड्युटी सांभाळता सांभाळता व्यवसाय सांभाळायचे. पण कालांतराने काय झालं की बा त्यांची शिफ्टिंग संभाजीनगरला झाली, म्हणजे ट्रान्सफर इकडे झाली संभाजीनगरला. मग त्याला शंकरपट करता येणार नाही, ड्युटी असल्यानंतर करता येत नाही. मग म्हणे बा गणेश भाऊ आता तुम्ही घडीवर बसा.
हा
माझं त्यावेळेस कामावर येण्याचं वर्ष होतं, 1.5 वर्ष मला कंप्लीट झालं होतं. मी धागा लावत होतो 1.5 वर्ष अगोदर, जसं आज माझ्यासोबत रामेश्वर आहे असं मी धागा लावत होतो.
हा
मग म्हणे बा नाही, तुम्हाला घड्यावर बसावंच लागतं, मला तर येणं जमत नाही. मग मी माझं पहिलं मैदान सिल्लोड तालुक्यात मोहाळ म्हणून गाव आहे, देवीदास पैलवान म्हणून ओळख आहे त्या माणसाची.
हा.
तो माणसाने मला 100% शाश्वत दिली, गणेश भाऊ तुम्ही घडीवर बसा, जर प्रॉब्लेम आला तर मी उभा आहे. माझं पहिलं मैदान आयुष्यातलं देवीदास पैलवान मोहाळ, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, माझी पहिली घड्याळावर बसण्याची वेळ. ते मैदान पहिल्या मैदानाचा अनुभव असा आला की बुवा सगळ्या गोष्टी स्टेज डेअरिंग ह्या त्या गोष्टी थोडं नॉर्मल होत्या, पण असं एकदम धास्ती नव्हत्या.
कसा होता पहिल्या मैदानाचा अनुभव?
ते माझ्यापाशी खुर्ची टाकून बसले आणि गुरुवाऱ्यांना बी खूप नाव आहे आमच्या गुरुवाऱ्यांचं, त्यांच्या नावाखाली आपली सुरुवात झाली. पण योगायोग असं झालं की मैदान व्यवस्थित पार पडलं, म्हणजे मला थोडीशी हिंमत आली आणि डेअरिंग वाढली.
तुमचा कॉन्फिडन्स लेवल वाढला.
त्याच्यानंतर डायरेक्ट कवलवाडीचं मैदान लागलं. आज जो साई पळतोय तो विशाल कवाल, राहुल कवालचा साई पळतो त्या गावात, तिथलं मैदान लागलं, तिथं मैदान व्यवस्थित झालं.
हा.
असं करता करता 1-2 मैदान सर्व झाले, डेअरिंग आली, सगळं झालं. आणि बैलगाडा मालकांनी आपल्याला सुरुवातीला सहकार्य केलं, सगळ्यांनी ऍडजस्ट करून घेतलं आणि तिथून माझ्या पुढचं ह्या बैलगाडा शर्यत क्षेत्राला सुरुवात झाली.
बैलगाडी क्षेत्रात तुम्ही नाव खूप केलंय, पण आजपर्यंत एका महिन्यात किती मैदान केलेत, किती मैदान पार पाडलेत असं
हा, हे बघा, आजपर्यंत माझं रेकॉर्ड आहे बरं का, का एका महिन्यामध्ये किमान मी 25 ते 26 मैदान करतो आज सुद्धा.
आज सुद्धा?
आणि आज सुद्धा अशी कंडिशन आहे का बा तुमच्या आमच्या सर्वांच्या प्रेमाच्या खातीर, बैल मालकांच्या प्रेमाच्या खातीर किमान 2 महिने वेटिंग आहे. ज्याला तारीख घ्यायची त्याने फेब्रुवारीच्या नंतर.
बघा मित्रांनो, प्रसिद्धी मिळावी तर अशी आणि प्रेम मिळावं तर असं की बैलगाडी क्षेत्रांनी गणेश भाऊ खरोखर काय दिलंय.
हा, बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये असं आहे का तिथं काहीच नाही असं कोणीच म्हणू शकत नाही. जे कुठं नाही भेटणार ते बैलगाडा शर्यत क्षेत्रात भेटणार. आणि तसं प्रेम आजपर्यंत कोणीही कोणाला देऊ शकत नाही, असं निस्वार्थ प्रेम या बैलगाडा शर्यत क्षेत्रात आहे. खरं सांगायचं म्हणलं म्हणजे आज माझं वय वर्ष 40 आहे आणि मी वयाच्या 14 वर्षापासून या क्षेत्रात आलेलो आहे. जे प्रेम घरचे सुद्धा देण्यासाठी कमी पडत असतील असं प्रेम या बैलगाडा शर्यत क्षेत्रातला बैल मालक देतो, जॉकी देतो, आयोजक मंडळी देत्या, सर्वांचं प्रेम असतं याच्यामध्ये.
असं. आणि सर्वात महत्वाचं प्रेम आणि नाव लौकिक या बैलगाडा शर्यतीसारखं कुठल्याही याच्यामध्ये नाहीये. तुम्ही व्यवसाय करसाल, तुमचा मर्यादित राहील, कुठंतरी तालुका ओळखल, जिल्हा ओळखल, बरोबर आहे. पण या बैलगाडा शर्यत क्षेत्रामधला तळागाळातला माणूस ओळखतो, तळागाळातला माणूस एवढशेकापर्यंत तर डायरेक्ट 100 वर्षाच्या वयोवृद्धापर्यंत त्याची ओळख असते. आणि एक बैल मालकाला सांगतो तुम्हाला, जो बैल मालक आहे त्याची याच्या मागची खूप मोठे कष्ट आणि खूप मोठी मेहनत आहे. आणि हे जे सगळं चालतं हे सगळं बैल मालकाच्या विश्वासावर आणि भरोशावर चालतं. आणि असे बरेचसे गाडा मालक याच्यामध्ये की बा तुमच्या डोळ्या देखत काही पडद्याच्या आड गेले तरी सुद्धा आज नावं चालू आहे, तरी सुद्धा आज नावं चालू आहे.
हो, नक्कीच, खरंच नाव झालं.
तसेच आमचे आपल्या भागातील नामवंत जोडी मालक म्हणून तुम्हाला मी सांगतो, आपले म्हस्के साहेब, सूर्यभान पाटील म्हस्के साहेब, तुमच्या सगळ्या ओळखीचे. आज माणूस पडद्याआड गेलेला आहे, पडद्याआड जाऊन जवळपास 25 वर्ष झाले असेल त्या माणसाला माझ्या देखतची कारकीर्द. आज बी त्या माणसाचं नाव जर काढलं तुम्ही तर नाव निघतंय.
जाईल तिथं आवर्जून नाव घेतलं जातं.
हा,
जसं तुम्ही एका बैलगाडी मालकांचं नाव घेतलं गणेश दादा, तसंच आजपर्यंत एवढ्या मैदान झाले, खूप मैदान तुम्ही एवढ्या वर्षात 40 वर्षात केले, खरोखर तुमच्या आवडीचं मैदान कोणकोणते ठरले?
आता हे बघा, तसं तर असं मला म्हणता येत नाही, परंतु बरं का जेवढे जे मैदान होतात हे सगळे मैदान एक नंबर करण्याचा मी प्रयत्न करतो, जेणेकरून कसं असतंय माहितीये का.
हो.
आणि सगळ्यात मोठं मैदान माझ्या आयुष्यातलं आलं तर मला सर्वप्रथम एमपीचं मैदान, कोणतं ट्रॅक्टरचं.
हा.
त्याच्यानंतर पुन्हा माझी एक इच्छा अशी होती की बा बहिरम बाबाचं सर्वात मोठं मैदान असतं विदर्भामध्ये आणि मानाचं म्हणून मैदान पुकारलेलं मैदान आहे विदर्भाचं हिंदकेसरी मैदान आहे, की बा ते मैदान आपल्या हातून व्हावं.
हा.
पण परमेश्वराने अशी साथ दिली, सर्वांच्या प्रेमाच्या खातीर असं दिली का आता झालं 2 वर्ष तसं सलग बहिरामचं मैदान मी करतोय. ती सुद्धा या बैलगाडा शर्यत क्षेत्राच्या माध्यमातून सर्वांच्या प्रेमाच्या खातीर ते मैदानाचं सुद्धा आयोजन आपल्या हातून होतंय आणि त्या मैदानात सुद्धा घड्याळ लावण्याचं भाग्य आपल्याला मिळतंय, असे त्या बहिराम बाबाचे सुद्धा उपकार आहे. आणि त्याच्यानंतर पुन्हा आपल्या सिल्लोड तालुक्यात बुलेटचं मैदान सर्वात मोठं मैदान झालं होतं अब्दुल सत्तार साहेबांच्या कारकिर्दीमध्ये, ते पण मैदान एक नंबर झालं होतं.
हा. आज तुम्ही सूर्यभान दादा मस्के पाटील यांचं आवर्जून नाव घेतलं, असे बरेचसे बैलगाडी मालक.
हा, असे बरेचसे गाडा मालक आहे. आणि आमचे स्वामीनाथ भाऊ हिवाळे रांजणगावकर, ते सुद्धा दिलदार मानाचा राजा माणूस होते.
हा.
हे सूर्यभान मस्के झाले, शायनाथ भाऊ झाले, स्वामीनाथ भाऊ झाले, आणखी गुलजार भाई झाले. हे असे जे लोक आहे ना, हे सर्वात जुने लोक आहे. हसनभाई झाले, गब्बूभाई झाले, आणि पुन्हा आपले MP मधले रामप्रसाद राठोड झाले, पुन्हा ते जादू होती MP मध्ये एक बैतूलवाल्यांची. असे खूप म्हणजे आता काय सांगायला गेलं तर माझ्याकडे खूप काही मोठं आहे, परंतु वेळेअभावी मी थोडस आखडतं घेतो.
हा. खरंच गणेश दादा, तुमचा अनुभव या बैलगाडी क्षेत्राला खूप मोठा आहे आणि तुम्ही जो वेळ ह्या बैलगाडी क्षेत्राला दिलाय तो खूप महत्वाचा आहे. आणि जसं आपण आज नाव घेतोय, हे नाव गणेशदादा पळसकर हे नाव अजरामर ह्या बैलगाडी क्षेत्रात झालेलं आहे आणि हे नाव न भूतो न भविष्यतो कोणी मिटवू शकत नाही. हा इतिहास आज नोंद झालेला आहे. आणि हीच परंपरा जशी जेव्हापर्यंत बैलगाडी शर्यतीचे आहे आणि जेव्हापर्यंत मी म्हणतो की ह्या पृथ्वी तलावर सूर्य उगवतोय तेव्हापर्यंत बैलगाडी शर्यत जेव्हापर्यंत राहील तेव्हापर्यंत तुमचं नाव असंच चमकत राहील आणि तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा. आणि
धन्यवाद दीपक दादा. आणि तुम्ही सुद्धा वेळ काढून बाईट घेण्यासाठी वेळ दिला, एवढं सुद्धा खूप आज खूप खूप तुमचं पहिला प्रथम धन्यवाद. चालेल.